नमस्कार, welcome to InfoGod Swami I channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्त असाल व आपला इन्फोगॉड स्वामी आई चॅनल तुम्ही बघत असाल. यावरील स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण तुम्ही फॉलो करत असाल, तसेच उपासना देखील तुम्ही करून बघत असाल. जे लोक first time InfoGod Swami I channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की इन्फोगॉड स्वामी आई हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला आपण व्हिजिट करत असतो, तसेच स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर जे लोक आज first time InfoGod Swami I channel बघत आहेत त्यांनी आजचा भाग पूर्ण बघा. बाकीचे पण जे व्हिडिओ अवेलेबल आहेत इन्फोगॉड स्वामी आई चॅनलवर ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला इन्फोगॉड स्वामी आई चॅनल हा युजफुल वाटत असेल तर इन्फोगॉड स्वामी आई चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तसेच दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. Stay tuned on InfoGod Swami I channel. आज आहे चैत्र शुद्ध नवमी, म्हणजेच आज आहे आपले श्री प्रभू रामचंद्र ह्यांच्या ह्यांची रामनवमी किंवा जन्मदिवसाची तिथ. तर आज श्री प्रभू रामचंद्राची तर उपासना, भक्ती, पूजा, प्रार्थना, साधना आपण सगळ्यांनी केलीच असेल. मी देखील सकाळी केली आहे. तसेच आपल्या इन्फोगॉड स्वामी आई चॅनलवरती आपण रामनवमी निमित्त काही उपासना देखील शिकलेलो आहोत, त्या तुम्ही केल्या असतील किंवा ऐकल्या देखील असतील. तसंच अजून एक आज शुभ दिवस आहे किंवा शुभ मुहूर्ताच्या दिवशी अजून एक भव्य दिव्य व माझ्यासाठी व जे परमपूज्य कलावती आईंच्या मार्गामध्ये जे लोक आहेत ह्या सगळ्यांसाठीच अत्यंत महत्त्वाचा असा एक शुभ मुहूर्त आजच आहे. तो म्हणजे परमपूज्य कलावती आई ह्यांचे गुरु, ह्यांचे परमगुरु श्री सिद्धारूढ महाराज स्वामी यांची आज जयंती आहे. हो, श्री सिद्धारूढ महाराज हे परमपूज्य कलावती आई किंवा परमपूज्य कलावती माता यांचे गुरु होते व त्यांचा जन्म देखील रामनवमीच्याच दिवशी चैत्र शुद्ध नव नवमीच्या दिवशीच झालेला आहे, म्हणजेच आज. आणि त्यांची जयंती देखील आजच आपण सगळे साजरी करतो. तर रामनवमी निमित्त अनेक उपासना, भक्ती, साधना, योग आपण शिकलेलो आहोत आपल्या इन्फोगॉड स्वामी या चॅनलवर. परंतु माझी अशी इच्छा होती की आज रामनवमी बरोबरच श्री सिद्धारूढ महाराज यांची जी जयंती आहे त्याविषयी देखील छोटीशी माहिती आपल्या चॅनलवरती अवेलेबल असली पाहिजे. त्यानिमित्त मी हा व्हिडिओ बनवत आहे, तर कुठेही जाऊ नका. मी आत्ता श्री सिद्धारूढ महाराज किंवा श्री सिद्धारूढ स्वामी यांच्याविषयीची माहिती आपल्या चॅनलवरती खूप थोडक्यात शेअर करत आहे. फार वेळ मी तुमचा घेणार नाही आहे. So stay tuned on InfoGod Swami I channel. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या फोटोमध्ये जे समोर दिसत आहेत व्हाईट साडीमध्ये बसलेल्या, स्थानपन्न झालेल्या त्या परमपूज्य कलावती माता किंवा परमपूज्य कलावती आई आहेत की ज्या माझ्या माझ्या आयुष्यातल्या प्रथम आध्यात्मिक गुरु आहेत.
त्यांची उपासना, प्रार्थना, भक्ती मी करत असते. आणि मला दुसरे आध्यात्मिक गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. तर स्वामी अनेकांना माहिती आहेत, पण आईंविषयी एवढी फार काही लोकांना माहिती नाही आहे. तर आपल्या चॅनल थ्रू मी आईंच्या पण मार्गाचा प्रचार प्रसार करत असते. तर आई ज्या आहेत त्या ह्या मार्गात कशा आल्या, त्यांचे आध्यात्मिक गुरु कोण होते याविषयीची माहिती मी थोडक्यात सांगते. तर परमपूज्य कलावती आईंना जेव्हा त्या खूप दुःखात होत्या, विरक्तीमध्ये होत्या, जेव्हा त्यांना जीवन असह्य झालं तेव्हा श्री सिद्धारूढ महाराजांचा दृष्टांत झालेला की श्री सिद्धारूढ महाराज हे हुबळी येथे, कर्नाटकमधील हुबळी येथे जे स्थित होते त्या काळात ते होते. त्यांच्याकडे जाऊन म्हणजे माझ्याकडे येऊन तू माझी उपासना कर, भक्ती कर असा परमपूज्य कलावती आईंना दृष्टांत झाला श्री सिद्धारूढ महाराज किंवा श्री सिद्धारूढ स्वामी ह्यांचा. तेव्हा ते हयात होते, आई देखील हयात होत्या आणि श्री सिद्धारूढ महाराज देखील हयात होते. तर अशा प्रकारे परमपूज्य कलावती आई ज्या आहेत त्या श्री सिद्धारूढ महाराजांच्या चरणी लागल्या, त्यांच्या भक्तीमध्ये आल्या व त्यांच्या भक्तीमध्ये त्यांची उपासना करता करता त्या त्यांच्या पुढे एक थोर शिष्य होऊन गेल्या. आपल्यासाठी खूप आदर्श आहेत परमपूज्य कलावती आई, माझ्यासाठी तर आहेतच आहेत. आणि तुम्ही त्यांची सगळी उपासना करा परमार्थ निकेतनमध्ये, तुम्हाला आपोआपच आईंचं महत्त्व आणि परमार्थाचं, भक्तिभावाचं महत्त्व पटेल आणि आपोआपच तुम्ही आईंच्या मार्गात आला की श्री सिद्धारूढ स्वामी किंवा श्री सिद्धारूढ महाराज यांचे देखील तुम्हाला महत्त्व पटेल. तर श्री सिद्धारूढ स्वामी यांचा कर्नाटक येथे हुबळी येथे एक मोठा आश्रम आहे, त्याचं नाव सिद्धाश्रम आहे. आणि त्यांचं जे कार्य आहे श्री सिद्धारूढ स्वामी ह्यांचं कर्नाटकमध्येच मॅक्सिमम आहे आणि ते कानडीमध्ये आहे. पण पुढे जे संत होऊन गेले ते काही इतर भाषांमधले असल्यामुळे, फॉर एक्झाम्पल I ह्या मराठी भाषिक होत्या तर त्यांनी मराठीमध्ये देखील त्याचा प्रचार प्रसार केलेला आहे. आणि आपल्यापर्यंत देखील ही सगळा भक्ती मार्ग आणण्याचं काम आईंनी केलेलं आहे श्री सिद्धारूढ महाराजांचं. तर त्यांचा जन्म, श्री सिद्धारूढ महाराजांचा जन्म अठराशे छत्तीस साली सव्वीस मार्चला झाला. म्हणजेच त्या दिवशीची तिथी होती चैत्र शुद्ध नवमी, म्हणजे रामनवमीच्या दिवशी श्री सिद्धारूढ स्वामी ह्यांचा गुरु शांतप्पा जे त्यांचे वडील होते व आई देव मल्लम्मा ह्यांच्या पोटी बिदर जिल्ह्यामध्ये झाला आणि त्या गावाचं नाव होतं चळकापूर. येथे कर्नाटकमध्ये श्री सिद्धारूढ स्वामी ह्यांचा साधारण सव्वीस मार्च अठराशे छत्तीस साली जन्म झाला आणि तीथ आजची होती रामनवमीची. आणि श्री सिद्धारूढ स्वामी हे श्री शिवरामचंद्रगिरी ह्यांचे शिष्य होते आणि श्री शिवरामचंद्रगिरी हे श्री सिद्धारूढ महाराजांचे शिष्य होते आणि त्यांनी श्री सिद्धारूढ कथामृत लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचं पूर्ण जीवन कार्य, त्यांचा भक्ती मार्गाचा प्रचार प्रसार आणि जे जे कार्य केलेलं आहे श्री सिद्धारूढ स्वामींनी ते श्री सिद्धारूढ कथामृत यामध्ये वर्णन केलेलं आहे. त्यांचं बालपण जे होतं ते आध्यात्मिक शास्त्रांमध्येच गेलं, कारण आईवडिलांकडून धार्मिक परंपरा त्यांच्याकडे आली होती आणि त्यांनी अनेक बालपणी चमत्कार आणि अध्यात्माचे प्रयोग लोकांना दाखवलेले आणि महत्त्व पटवून दिलं अध्यात्म कसं इम्पॉर्टंट आहे आपल्या जीवनामध्ये. आणि त्यांच्या कुटुंब धार्मिक असल्यामुळे कुटुंब देखील वीरभद्र स्वामी ह्यांच्या मार्गामध्ये होतं. त्यांची भक्ती त्यांचे आईवडील सिद्धारूढ महाराजांचे करत असत आणि ते देखील वीरभद्र स्वामींच्या चरणी शरणागत झालेले होते आणि त्यांच्याशी ते अनेक आध्यात्मिक वाद देखील घालत असत आणि ज्ञान ग्रहण करण्याचा श्री सिद्धारूढ महाराज प्रयत्न करत होते. पुढे वीरभद्र स्वामींकडून त्यांनी दीक्षा घेतली आणि सद्गुरूंचा शोध घेतला पाहिजे हे वीरभद्र स्वामींनी त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनानुसार श्री सिद्धारूढ महाराज यांनी आई वडिलांचं घर सोडलं बिदर इथलं कर्नाटकातलं आणि ते श्रीशैल्य पर्वतावरती गेले आणि तिथं त्यांना आध्यात्मिक क्षेत्रातील एक थोर व्यक्ती भेटली, ते म्हणजे श्री गजदंड स्वामी. आणि गुडगंटी नावाचं गाव आहे तिथं श्रीशैल्य पर्वतावरती, तिथं सिद्धारूढ महाराज गजदंड स्वामी ह्यांच्या आश्रमामध्ये मध्ये राहिले आणि गजदंड स्वामींची सेवा केली, आश्रमामधली कामं केली, पडेल ते काम केलं आणि गजदंड स्वामींना अनेक वेगवेगळ्या प्रकारे त्यांची शरणागती घेऊन त्यांच्या आश्रमातली कामं करून सेवा करून गजदंड स्वामींची कृपादृष्टी श्री सिद्धारूढ महाराजांनी मिळवली आणि गजदंड स्वामींकडून त्यांनी अध्यात्माची शिक्षा घेतली आणि त्यांनी अनेक उपनिषद ग्रहण केली, ज्ञान ग्रहण केलं गजदंड स्वामींकडून. आणि त्याच्या पुढे त्यांनी असं ठरवलं गजदंड स्वामींच्या मार्गदर्शनावरून की आता माणसांमध्ये जायचं त्या आश्रमातून आणि लोकांना म्हणजे नॉर्मल संसार करणाऱ्या लोकांना परमार्थाचं मार्गदर्शन करायचं असं गजदंड स्वामींनी आदेश दिला श्री सिद्धारूढ स्वामींना. आणि त्या प्रकारे ते माणसांमध्ये त्या गजदंड स्वामींचा जो आश्रम होता श्रीशैल्यावरती तिथून ते आले आणि लोकांना त्या अध्यात्माचा प्रचार प्रसार करू लागले. परंतु ते तेवढं इझी नव्हतं, कारण लोक त्यांना हिनवत असत ते आध्यात्मिक असल्यामुळं आणि त्यांची जी विरक्त वृत्ती होती आणि ज्या प्रकारे त्यांचं आहार विहार होता, then वस्त्र जे परिधान करायचे, त्यामुळे लोकांना त्यांच्यावर विश्वास बसत नव्हता. पण हळूहळू त्यांनी अध्यात्माचा चमत्कार, अध्यात्माचा प्रचार प्रसार आणि अध्यात्माकडे लोकांचं मन वळवलं आणि त्यामुळे लोक जे होते ते हळूहळू श्री सिद्धारूढ महाराजांच्या चरणी लागले. पुढे त्यांनी अनेक ठिकाणी फिरले, कर्नाटकमध्ये, महाराष्ट्राच्या पण काही गावांमध्ये आणि कर्नाटकमधल्याच हुबळी ह्या गावी त्यांनी पुढे जाऊन आपलं स कार्यसमाप्ती केली आणि त्यांनी समाधी घेतली पुढे जाऊन श्री सिद्धारूढ महाराजांनी. पण अनेक शिष्य त्यांनी तयार केले, त्यापैकीच परमपूज्य कलावती आई ज्या आहेत त्या एक शिष्य आहेत श्री सिद्धारूढ महाराजांच्या. आणि अनेक त्यांची पुस्तकं आहेत, त्याच्यानंतर उपनिषदं आहेत, त्याच्यानंतर त्यांनी लिहिलेली काही ग्रंथ आहेत जे आपल्यासाठी प्रसिद्ध आहेत आणि त्यांनी जे शिकवलं ते त्यांच्या पुढे शिष्य ज्या आहेत परमपूज्य कलावती आई ह्यांनी अनेक बुक्समध्ये लिहून ठेवलेलं आहे. परमार्थ निकेतनमध्ये तुम्ही गेला तर आईंचे अनेक बुक्स, अनेक भजनाचे पुस्तकं, बालोपासना आहे, नित्योपासना आहे, परमार्थ प्रदीप हे भजनांचं पुस्तक आहे, त्याच्यानंतर बोधामृत आहे, श्रीकृष्ण प्रताप आहे, असे अनेक बुक्स आईंनी लिहिली. तर आईंना जी प्रेरणा मिळाली ती सिद्धारूढ महाराजांकडूनच मिळाली. त्यामुळं आईंनी श्री सिद्धारूढ महाराजांकडून भक्ती मार्गाच्या अध्यात्माची दीक्षा घेऊन श्रीकृष्णाच्या अनेक बाललीला, अनेक वेगवेगळ्या भजनांद्वारे आणि अध्यात्माच्या अनेक गोष्टी ह्या वेगवेगळ्या भजन आणि बोधामृत, श्रीकृष्ण प्रताप अशा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये त्रिवेणी संगम असे बुक्स जे लिहिली त्याद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत आणि ते मराठीमध्ये आहे त्यांचं कार्य आईंचं. फक्त श्री सिद्धारूढ स्वामी यांचं कार्य जास्तीत जास्त हे कानडीमध्ये आहे. तर श्री सिद्धारूढ महाराज यांची आज जयंती आहे आणि त्यानिमित्त आपण सगळे श्री सिद्धारूढ स्वामींच्या चरणी लीन होऊयात, नतमस्तक होऊयात व आपल्याला गुरु लाभले श्री सिद्धारूढ महाराजांप्रमाणे आपल्या गुरूंचे गुरु म्हणजे परमपूज्य कलावती आईंचे गुरु श्री सिद्धारूढ महाराज यांच्या चरणी मी त्रिवार वंदन करते. आणि आज रामनवमीच्या दिवशी रामांप्रमाणेच ते सद्वचनी होते, नम्र होते, शांत होते श्री सिद्धारूढ महाराज. असे अनेक आध्यात्मिक, धार्मिक, शांत, नम्र, प्रामाणिक गुण ते ज्या घेऊन मानवी रूपात जन्माला आले व आपल्या सगळ्या जनमुळांना त्यांनी अनेक गोष्टी चांगल्या शिकवल्या आणि आईंसारखी त्यांनी एक शिष्या बनवली की ज्यां ज्यांनी आपल्याला अनेक चांगल्या गोष्टींची दीक्षा, वळण आणि आपल्या रोजच्या जीवनामध्ये कसं आपलं असलं पाहिजे आचरण हे शिकवलं. अशा गुरूंना श्री सिद्धारूढ महाराजांना मी त्रिवार वंदन करते व का माझ्या गुरु परमपूज्य कलावती आई ह्यांच्या पण चरणी मी वंदन करते, नतमस्तक होते. श्री कृष्णाच्या चरणी, प्रभू रामाच्या चरणी देखील मी आज वंदन करते सिद्धारूढ जयंतीनिमित्त व श्री रामनवमी निमित्त. व आपण काय करूयात, आजचा कंटेंट एक आईंनी त्यांच्या गुरु म्हणजे श्री सिद्धारूढ महाराजांवरती लिहिलेलं अत्यंत सुंदर असं भजन आपण म्हणूयात, जे गुरुपौर्णिमा सायन्स स्मरणामध्ये आईंनी लिहून ठेवलेलं आहे. परमार्थ मार्ग प्रदीप भाग दुसरा हे जे भजनाचं पुस्तक आहे आईंचं, त्यामध्ये आईंनी गुरूंवरती अनेक भजन लिहून ठेवलेले आहेत. तर ते भजन आपण आज म्हणूयात व आजचा कंटेंट जो आहे श्री सिद्धारूढ महाराजांच्या जयंतीनिमित्तचा एंड करूया. स्टेट युन इन्फोगॉड स्वामी याच्या. सर्वप्रथम श्री गणेशाय नमः. आज रामनवमी निमित्त श्री प्रभू चंद्राय रामचंद्राय नमः, श्री मारुतये नमः. परमपूज्य कलावती माता की जय, श्री सिद्धारूढ महाराजां की जय, श्री कृष्ण गोपाळ कृष्ण महाराज की जय. आता आपण म्हणूया गुरूंवरचे भजन. तो मज आठवतो गुरुराजा, प्राण विसावा माझा. तो मज आठवतो गुरुराजा, प्राण माझा तो मज आठवतो. श्रवणी पाजुनिया अमृत हे मस्तकी ठेवी हस्त, तो मज आठवतो. गुरुराजा प्राण विसावा माझा, तो मज आठवतो. अखंड देऊनिया स्मरणासी द्वैत भयाते नाशी, तो मज आठवतो. गुरुराजा प्राण विसावा माझा, तो मज आठवतो. विवेक सिंधूची चिद्रत्ने लेववली मज यत्ने, तो मज आठवतो. गुरुराजा प्राण विसावा माझा, तो मज आठवतो. अक्षय परमात्मा अविनाशी अचल सुखाची राशी, तो मज आठवतो. गुरुराजा प्राण विसावा माझा, तो मज आठवतो. सद्गुरु भवत्राता सुखदाता केशव स्वामी म्हणे आता, तो मज आठवतो. गुरुराजा प्राण विसावा माझा, तो मज आठवतो. गुरुराजा प्राण विसावा माझा, तो मज आठवतो. तो मज आठवतो. तो मज आठवतो. आनंदे गुरुमाय निजानंदे गुरुमाय, आनंदे गुरुमाय निजानंदे गुरुमाय, आनंदे निजानंदे परमानंदे गुरुमाय, आनंदे निजानंदे परमानंदे गुरुमाय, आनंदे गुरुमाय निजानंदे गुरुमाय परमानंदे गुरुमाय, आनंदे गुरुमाय निजानंदे गुरुमाय परमानंदे गुरुमाय आनंदे निजानंदे परमानंदे गुरुमाय आनंदे गुरुमाय निजानंदे गुरुमाय परमानंदे गुरुमाय आनंदे निजानंदे परमानंदे गुरुमाय आनंदे निजानंदे परमानंदे गुरुमाय आनंदे गुरुमाय निजानंदे गुरुमाय परमानंदे गुरुमाय आनंदे निजानंदे परमानंदे गुरुमाय. अशा प्रकारे आज आपण आपले गुरु श्री सिद्धारूढ स्वामी महाराज व आपल्या गुरु परमपूज्य कलावती माता किंवा परमपूज्य कलावती आई ह्यांना आपल्या इन्फोगॉड स्वामी आई चॅनलतर्फे माझ्याकडून व आपल्या सगळ्यांकडून छोटीशी नम्रपणे एक श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. तर अशा प्रकारे आज रामनवमीनिमित्त व चैत्र शुद्धी नवमीनिमित्त व देवीचा जो नवरात्र झालेला आहे त्यानिमित्त व श्री सिद्धारूढ महाराज यांची जी जयंती होती त्यानिमित्त जो कंटेंट होता तो एंड झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा कंटेंट श्री सिद्धारूढ स्वामी यांच्या जयंतीनिमित्तचा मला नक्की कमेंट करून कळवा. तुम्हाला इतर काही इन्फॉर्मेशन जाणून घ्यायची असेल तर ती देखील मला कमेंट करून कळवा. तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा काही तुम्हाला सूचना मला द्यायच्या असतील आपल्या चॅनलसाठी त्या देखील मला कमेंट करून कळवा. तुमचं चॅनल असेल तर त्या चॅनलचं प्रमोशन करायचं असेल तर चॅनलचं नेम, चॅनलचे लिंक, चॅनलचं डिस्क्रिप्शन मला इन्फोगॉड स्वामी या चॅनलतर्फे नक्की कळवा. आजचा कंटेंट आपण एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tuned on InfoGod Swami I channel. Bye bye for now. धन्यवाद.